जिल्ह्यात झालेला अवकाळी पाऊस शेतकऱ्यांसाठी शाप ठरलाय. ऐन उन्हाळ्यात पाऊस बरसत असल्यानं उन्हाची तीव्रता कमी होतीये, मात्र शेतातील पिकांचं मोठं नुकसान होतंय. अवकाळी पाऊस, गारा, जोरदार वारा, कोसळणाऱ्या विजा यामुळे शेतकऱ्यांची डोकेदुखी वाढतच चालली आहे. जारे जारे पावसा का सतावतो असा, अशी आर्तहाक शेतकरी देऊ लागलाय. कोपरगावात अवकाळी पावसानं तर कहरच केला. गेल्या 2 दिवसात कोपरगावात विक्रमी पावसाची नोंद करण्यात आली. मात्र या पावसामुळं पिकं जमीनदोस्त झाली आहेत.
1 लाख रुपये कर्ज काढून आंतरपीक कांद्यामध्ये ऊस लावलेला आहे, तो खराब झालेला आहे, पूर्ण क्षेत्र वायाला गेलेलं आहे.
किती जमीन आहे सर?
आणि जमीन 2 एकर क्षेत्र आहे फक्त, अल्पभूधारक आहे आणि हातात काहीच येणार नाही. आज जवळजवळ 5 लाखाचं नुकसान झालेलं आहे माझं, कमीत कमी 5 लाखाचं. आणि 1 नंबर जेऊर कुंभारीत 1 नंबर प्लॉट होता माझ्यावर. की सरकारने याच्यावर काहीतरी मदत, चांगली मदत द्यावी, कारण जवळजवळ 1 लाख रुपये खर्च झालेला आहे आणि नुकसान तर विचारायचं काही कामच नाही, इतकं नुकसान झालेलं आहे का माझ्या हिशोबाने 5 लाख रुपयाच्या पेक्षा जास्त नुकसान झालेलं आहे. पेरू एवढी गार होती, एक एक अक्षरशः डोळ्यातून पाणी चालू झालेलं होतं. जे कुटुंब उद्ध्वस्त झालेलं आहे माझ्यावर.
2 दिवसापासून जी कोपरगाव तालुक्यामध्ये निसर्गाने जो थैमान घातलेला आहे, जी गारपीट अतिशय भयानक स्वरूपात आमच्या 17 ते 18 गावांमध्ये झालेली, तिची संयुक्त पाहणी आमदार, तहसीलदार, कृषी तालुका अधिकारी, पंचायत समितीचे कृषी अधिकारी, विस्तार अधिकारी, BDO आमचे संयुक्त सर्वांच्या संयुक्ताने पाहणी करण्याचा जो चालू आहे, त्या पाणीमध्ये संपूर्ण आमच्या कोपरगाव तालुक्यातले शेतकऱ्यांचे कांद्याचं पीक गेलंय. त्याचबरोबर डाळिंब, फळबागातला डाळिंब असेल, द्राक्षे असेल, पपईचं थोड्याफार प्रमाणात जी लागवड केलेली ती अतिशय संपूर्ण संपुष्टात आलेली. जे आलेले पिकं आता काढणीस गहू असतील ते गहू देखील गेलेले आणि जनावरांसाठी चारा जे थोड्या प्रमाणात होता कोपरगाव तालुक्यातला एक दुष्काळ तालुका असल्यामुळे जे पाण्याची टंचाई होती त्या जनावरांसाठी चारा असलेला तो देखील आज गेलेला आहे. संपूर्ण या कोपरगाव तालुक्यातलं अतिशय भयानक परिस्थितीमध्ये या गारपिटाने आमचे संपूर्ण शेतकरी आज उद्ध्वस्त झालेला आहे. जेणेकरून मागील या 6 महिन्यात ही तिसरी वेळ आहे. मागे दोनदा अवकाळी पाऊस, त्याच्या पहिले इलेक्शन आमदारकीच्या इलेक्शनच्या वेळेस गारपीट झाली, त्यानंतर पुन्हा अवकाळी पाऊस झाला आणि त्यानंतर पुन्हा 2 महिन्यांनी गेल्या 13 मार्चला हीच गारपीट कोपरगाव तालुक्यामध्ये अतिशय भयानक परिस्थितीमध्ये झाली होती आणि तीच गारपीट 13 मार्चला या कोपरगावात पुन्हा झाली. असं वाटतं की निसर्गाने काय वाढदिवस गारपीटाचा साजरा केला काय आणि शेतकऱ्यावर अतिशय भयानक स्वरूपाचा दुष्काळच काय, पण निसर्गाने शेतकऱ्यांचं जीवनच उद्ध्वस्त केलेलं आहे.
आमदार स्नेहलता कोल्हे यांनी कोपरगाव तालुक्यातील पोहेगाव, जेऊर कुंभारी, घारी, देरडे कोऱ्हाळे, चांदे कसारे, सोनेवाडी, दाऊद खुर्द, दाऊद बुद्रुक, कोकमठाण, संवत्सर या ठिकाणी जाऊन प्रत्यक्ष गारपीटग्रस्तांची पाहणी केली. आमदार स्नेहलता कोल्हे यांनी पंचनाम्याच्या सूचना दिल्या असून शेतकऱ्यांना आघाडी सरकारपेक्षा जास्त मदत मिळवून देणार अशी ग्वाही दिली.
अधिवेशन काळामध्ये आम्ही सर्व आमदारांनी अवकाळी पाऊस व गारपिटीच्या संदर्भातले सर्व आमच्या आमच्या मतदारसंघातले विषय तिथे गांभीर्याने मांडले आणि कृषी मंत्री खडसे साहेबांनी सुद्धा त्याच्यावर सांगितलं की निश्चितच शेतकऱ्यांना एक मोठा आधार दिला जाईल आणि मदत केली जाईल. पण सेंट्रलकडे परिस्थिती अशी असते की आत्ताच पूर्वीच्या अवकाळीचे पंचनाम्याचे रिपोर्ट गेले तर लगेच गारपीट झाली, असे दोन वेळेसच्या रिपोर्टपेक्षा एकदाच रिपोर्ट पाठवून त्याची मदत सेंट्रलकडून मिळते, ती परत डबल स्थितीत दिली जात नाही. म्हणून सेंट्रलच्या म्हणण्याप्रमाणे आता हा सर्व एकत्रित पंचनाम्याचा रिपोर्ट जाऊन लवकरात लवकर अधिवेशन संपण्याच्या आत शेतकऱ्यांना सर्व मदत देण्याचं कृषी मंत्र्यांनी जाहीर केलेलं आहे. मुख्यमंत्र्यांबरोबर चर्चेमध्ये एकंदर सर्वच क्षेत्रामध्ये शेतकऱ्यांची जी एक ससे होलपट होत आहे, दुधालाही भाव नाही, ऊसाच्याही दराचा प्रश्न आहे, साखरेचे दर घसरलेले आहेत आणि मग शेतकरी एक बेभरवशाचं जे हवामान झालेलं आहे याच्याने आमचा शेतकरी थोडा एक घाबरलेल्या मनस्थितीत आहे. पण निश्चितच आपल्या भागातले शेतकऱ्यांना एक धीर देऊन लोकप्रतिनिधी आम्ही सर्व एकत्र येऊन वेगवेगळ्या माध्यमातून प्रशासकीय यंत्रणेच्या आधारे त्यांना एक विश्वासक असा त्यांच्यासमोर चर्चा करून आम्ही मदत देण्याचं सांगितलंय. त्यामुळे निश्चितच विदर्भात जे शेतकऱ्यांची एक नकारात्मक वृत्ती आहे आणि आत्महत्येकडे शेतकरी वळतात, ती मनस्थिती आणि परिस्थिती आमच्या भागातले शेतकरी सुज्ञ असल्यामुळे निश्चितच ते त्या विचाराकडे न जाता धीराने पुन्हा उभे राहतील. यासाठी सत्ताधारी पक्षाचे आमदार या नात्याने मी निश्चितच सर्व शेतकऱ्यांच्या प्रश्नासोबत आहे. निश्चितच आम्ही हे सर्व शेतकऱ्यांचे सर्व क्षेत्रातले जे काही त्यांचे प्रश्न आहेत त्याबद्दल आम्ही चर्चा अधिवेशनात केली. मुख्यमंत्र्यांनाही शेतकऱ्यांविषयीचे प्रश्न सर्व सांगितले, कारण आम्ही तिथे शहरी भागाचे प्रतिनिधी म्हणून नाही तर शेतकऱ्यांचेच लोकप्रतिनिधी म्हणून तिथे निवडून गेलेलो आहेत. निश्चितच त्यांच्या सर्व समस्येसोबत असल्यामुळे या सर्व प्रश्नावर आम्ही सखोल चर्चा केलेली आहे आणि त्यासाठी सरकार गांभीर्याने शेतकऱ्यांच्या ह्या प्रश्नाची दखल घेईल याची मला खात्री आहे.
आतापर्यंत अनेक वेळेस गारपीट हे कोपरगाव तालुक्यामध्ये झालेली आहे. कोपरगाव तालुक्यात नव्हे तर महाराष्ट्रामध्ये ज्या ज्या वेळेस गारपीट किंवा असं संकट आलेलं आहे, शेतकऱ्यांची मोठी हानी त्या ठिकाणी होत असते. पण ज्या पद्धतीने शेतकऱ्याला मदत मिळायला पाहिजे ती शेतकऱ्याला मदत त्या ठिकाणी मिळत नाही.
आज आम्ही पाहतो की हवामान आधारित पीक विमा योजना सरकारने आणलेली आहे, पण हवामान आधारित पीक विमा योजनेचे सुद्धा जे पैसे मिळालेत ते फार थोड्या प्रमाणामध्ये त्या ठिकाणी मिळाले आहेत. आणि त्यामध्ये सुद्धा 400 रुपये जर कधी विम्याचा हप्ता भरलेला असेल तर त्या माणसाला 400 रुपयाच्या बदल्यामध्ये 800 रुपये कुठेतरी 900 रुपये त्या ठिकाणी फक्त मदत मिळालेली आहे. तशा अर्थाने शेतकऱ्याची ही क्रूर थट्टा म्हटली गेली पाहिजे. म्हणून पॉलिसी करत असताना शेतकऱ्यांच्या संदर्भामध्ये जसं इतर व्यावसायिकांना त्याचं 100% नुकसानाचं संदर्भामध्ये नुकसान भरपाई दिली जाते, आमची एकच मागणी राहील सरकारकडं, राज्य सरकार आणि केंद्र सरकार, कारण की इन्शुरन्स हे केंद्र सरकारच्या अखत्यारीत येत असल्यामुळं केंद्र सरकारने प्रामुख्याने शेतीसाठीचे जे विम्याच्या योजना आहेत त्या पॉलिसीला रूप त्याचं बदलून शेतकऱ्याला सरकारने पुढच्या 3 वर्षामध्ये फळबाग जर असेल तर त्याला तो 3 वर्षामध्ये त्याला कसं किती उत्पन्न घटणार आहे आणि कोणत्या रूपाने त्याला मदत केली पाहिजे याच्या अर्थाने तो उभा राहू शकतो, अशा पद्धतीचे सहकार्य त्या ठिकाणी केलं पाहिजे.
यावेळी संजीवनी कारखान्याचे अध्यक्ष बिपिनराव कोल्हे, सभापती सुनील देवकर, तहसीलदार इंदिरा चौधरी आदी उपस्थित होते. C24 ताससाठी प्रतिनिधी योगेश डोखे, कोपरगाव.